नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर छत्रपती शिवरायांना नेस्तनाबूत करण्यासाठी जेव्हा अफजलखान चालून आला होता तेव्हा त्याने शिवबांना मोकळ्या मैदानात आणण्यासाठी अनेक अत्याचार केले. मंदिरे फोडली, मूर्त्या फोडल्या, क्षणोक्षणी त्यांच्या अस्मितेला ठेच दिली आणि अपमानित करण्याचा प्रयत्न केला. अशा वेळेस नादानपणे त्यांची चाल न ओळखून केवळ आवेशाने शिवाजी महाराज जर मोकळ्या मैदानावर अफजलखानावर तुटून पडले असते तर अवस्था झाली असती वेढात Marathi वीर दौडलेसारखी. शौर्य, आवेश, निष्ठा हे पोवाड्यांपुरतंच ठीक आहे, पण जर हिंदवी स्वराज्याची निर्मिती करायची असेल, असे उत्तुंग स्वप्न पाहायचे असेल तर सर्वात महत्त्वाचा मुत्सद्दीपणा. शिवबांनी देखील रामकृष्णाच्या गोष्टी ऐकत लहानपण व्यतीत केले होते. मग जेव्हा हिंदू देवतांवर घन पडले तेव्हा त्यांचे रक्त सळसळले नसेल का? साक्षात भवानी मातेसारखे आराध्य दैवत जेव्हा भग्न झाले तेव्हा काय झाले असेल? पण शिवचरित्र आपल्याला हेच शिकवते की कधी काय करावे, कसे करावे ह्याला खूप महत्त्व आहे. ह्यालाच तारतम्य देखील म्हणतात. आणि छत्रपतींना जाणता राजा देखील का म्हणतात हे देखील कळते. ज्यांना आपल्या आयुष्यात नक्की काय करायचे आहे हे कळलेच नसते, केवळ प्रवाहपतीसारखे ज्यांचे जीवन, ते पुराणात आणि विज्ञानात अडकून पडतात. जर ध्येय पक्के असेल तर अडकायला होत नाही. मग पुराणे असो की विज्ञान, ही तुमच्या प्रगतीची मार्गदर्शक साधने बनू शकतात.